नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कमीत कमी बेसन पिठात आणि कमी तेलकट कुरकुरीत अशी जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवलेली आहे मस्त अशी चटपटीत मिरची.
आणि एखाद्या वेळेस भाजी आवडीची नसेल तर अगदी तुम्ही पाच मिनिटांमध्ये मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी ही मिरची बनवू शकता. तर पाहू शकता ते ह्या हिरवी जी अशी पोपटी जी मिरची असते ना ती मी मिरची घेतलेली आहे. आणि त्या लांबसटक असतात, जी काळी असते ना ती खूप तिखट असते, ही जरा कमी तिखट असते, म्हणून मी ही पोपटी मिरची जी आहे ती घेतलेली आहे. तर हे बघा, तिला आता आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. तर अगोदर मी ना स्वच्छ धुवून घेतली होती आणि मधोमध ना देठ काढलेला नाही आहे, फक्त असे दोन भाग करून घ्यायचे. तर जे सगळ्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्याचे असेच आता मी कट करून घेते. पूर्णपणे दोन वेगवेगळे भाग नाही केलेले मी, देठ तसाच ठेवला आहे आणि मधोमध असे दोन भाग करून घेतलेले आहे. हे आधी आपण मिरचीची भजीसुद्धा पाहिलेली आहे, मिरची वडा पाहिलेला आहे, जेवताना तोंडी लावण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या पाहिलेल्या आहे, जवसाची असेल, शेंगदाण्याची असेल किंवा लसणाची असेल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर म्हटलं चला आपण अशी साधी सोपीसुद्धा छान कुरकुरीत आणि कमी तेलकट कमी बेसन पिठात होणारी मिरची बनवूया. तर बघा आता मी हे सर्व जे आहेत ना कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. आता बेसन पीठ पण आहे ना याला जास्त लागत नाही, अगदी पाहू शकता मी फक्त तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. जो आपण पोहे खाण्यासाठी म्हणजे नाश्त्यासाठी चमचा वापरतो त्या चमच्याच्या मापामध्ये एक चमचा आता आपण ओवा टाकलेला आहे आणि आता टाकायचं अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मी जिरे घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. म्हणजे तुम्ही जेवायला बसले आणि भाजी आवडीची नाही किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्याला सवय झालेली काहीतरी लागतात तरी तुम्ही लगेच बनवू शकता, अगदी पाच मिनिटात होतं. तर चला आता हे सर्व अगोदर आपण काय करूया की हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे तर व्यवस्थित पीठ लागलं गेलं पाहिजे. तर बघा ते सर्व व्यवस्थित लागलेलं आहे. आता थोडंसं पाणी घ्यायचं, एकदम जास्त नाही घ्यायचं, साधारण एक ते दीड चमचा असं फक्त पाणी लागतं, थोडं थोडंच घ्यायचं आणि एकदम असं कडकच हे करायचं आहे. म्हणजे मिरची जी आहे ना फ्राय होताना छान कुरकुरीत आणि कडक होते. आणि ना ही पोपटी मिरची आपण वापरल्यामुळे काही ती खायला तिखट नसते, त्यामुळे ती मिरची जी आहे ना आपण जेव्हा ही फ्राय करतो ती खायलाही सुंदर लागते. तर हे बघा असं कडक असं छान मळून घ्यायचं, पीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं गेलेलं आहे, पाहू शकता. अगदी बेसन पीठ पण लागत नाही जास्त, काय नाही. चला आता हे तयार आहे आणि लगेच आपल्याला ह्यात तळून घ्यायचे आहे. तेल तापलं की आता एक एक करून आपण त्यात तळून घेणार आहे आणि छान आहे ना क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत मस्त ह्यात तळून घ्यायच्या आपल्याला. तुम्हाला सुद्धा जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी लागतंच का, कमेंट करून नक्की सांगा, कारण आता आपल्याला सवय झाली आहे एक भाजी जर असेल पातळ तर जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं. तर हे बघा तुम्ही अगदी पाच मिनिटात ही मस्त क्रिस्पी कुरकुरीत मिरची बनवू शकता. हे बघा पाहू शकता मस्त दिसते. आता हे छान कुरकुरीत होईपर्यंत मी मस्त फ्राय करून घेते.
तर हे बघा छान आता ह्या क्रिस्पी झालेल्या आहे. आतमध्ये मिरची पण छान फ्राय झालेली आहे. हे बघा मस्त झालेले आणि पाहू शकता पाहताना समजते की छान क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे आणि तिखट मेन म्हणजे अजिबात लागत नाही, काही नाही. तर चला हे आम्ही काढून घेते. आणि बघा तेल पण जास्त लागत नाही, अगदी कमी तेल असलं तरी तुम्ही झटपट बनवू शकता. आता ह्या बाकीच्या जे आहेत ना ह्यासुद्धा आपल्याला अशा छान फ्राय करून घ्यायच्या. ते अगदी आता मी दोघांसाठीच बनवलेले आहे, त्यामुळे एवढ्या लागत नाही, त्यामुळे नऊ दहा मिरच्याच केलेल्या आहेत. तर चला ह्यासुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. हे बघा पाहू शकतो ह्या फ्राय झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता आपण ह्या फ्राय करून घेऊया. तर हे बघा पाहू शकता मी तुम्हाला दाखवते किती छान असे ह्या क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे आणि छान लागतात खायला. मेन म्हणजे तिखट लागत नाही, त्यामुळे खायलाही मस्त लागतात. हे बघा छान झालेलं आहे. अशाच पद्धतीने ह्या बाकीच्या सुद्धा मी फ्राय करून घेते. चला हे बघा ह्या सुद्धा छान फ्राय झालेल्या आहेत. तर चला ह्या सुद्धा आपण काढून घेऊया. असे छान अशा लालसर कुरकुरीत होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायच्या. पहा किती सुंदर झालेलं आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतक्या छान कुरकुरीत आणि क्रिस्पी ह्या मिरची आपण फ्राय करून घेतलेल्या आहे. बेसन पीठ पण कमी लागतं आणि तेलकट पण पाहू शकता अजिबात झालेला नाही आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे, एकदम क्रिस्पी झालेल्या आहे आणि जास्त पिठं नाही काही नाही, एकच पिठाचा वापर करून तुम्ही या बनवू शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून Pratibha Recipe या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.